हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, आपण घरी असेल तेव्हा गाऊन वापरत असतो. गाऊन घातल्यामुळे आपल्याला काय होतं तर कम्फर्टेबल वाटत असतं. गाऊनमध्ये आपल्याला वावरायलाही चांगलं वाटत असतं. गाऊन घातल्याने आपल्याला कुठलंही काम पटकन आणि इझिली करता येतं. गाऊन हा आपल्या प्रत्येकासाठी कम्फर्टनेस देत असतो. पण तेच तेच बोरिंग गाऊन तुम्ही जर घालत असाल आणि ते गाऊन घातल्यामुळे तुम्हाला बोर होत असेल तर आता सध्या खूप मॉडर्न, वेस्टर्न आणि नवीन ट्रेंडिंग स्टाईलचे गाऊन मार्केटमध्ये आलेले आहेत. जेव्हा घरी गाऊन यूज करत असतो तेव्हा आपण मेकअपही करत नाही, कारण आपल्याला दिवसभर भरपूर कामं असतात, आपण मेकअप वगैरे काहीही करत नाही. त्यामुळे आपल्याला त्या गाऊनवरती खूप डल डल वाटत असतं, अगदीच फ्रेश वाटत नाही आणि आपण समोरच्यालाही अट्रॅक्टिव्ह वाटत नाही. मग अशा वेळी काय करा तर तुम्ही तुमच्या गाऊनमध्ये चेंजेस करा. सध्या फ्रॉक स्टाईल जे गाऊन आहेत ते खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेले आहेत. हे फ्रॉक स्टाईल गाऊन तुम्ही नक्की ट्राय करा. फ्रॉक स्टाईल जे गाऊन आहेत ते तुम्हाला यूज करायला खूप कम्फर्टेबल आहेत. अगदी घेरा असा त्याचा गाऊनचा असतो आणि पाठीमागच्या साईडला नॉडही असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार ते ॲडजस्ट करू शकता. या गाऊनला खूप घेर असल्यामुळे हा जो गाऊन आहे तो आपल्याला खूप क्लासी लुक देत असतो. सध्या काय झालेलं आहे की सगळेचजण गाऊन यूज करतात, त्यामुळे मार्केटमध्ये नवीन नवीन ट्रेंडिंगचे आणि वेगवेगळ्या स्टाईलचे गाऊन आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये कलर असेल, डिझाईन्स असतील आणि युनिकनेस असे गाऊन तुम्हाला पाहायला मिळतील. स्लीव्जमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतील. डबल स्लीवचे जे गाऊन असतात ते सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसत असतात. बघा, आपण घरी असेल तेव्हा मेकअप वगैरे करत नाही किंवा आपण त्याचा कंटाळा करतो, तर अशा वेळी तुम्ही हे गाऊन जर छान असे यूज केले आणि मेकअप नाही केला तरीसुद्धा तुम्हाला फ्रेश वाटेल आणि तुम्हाला बोरही वाटणार नाही. या गाऊनमुळे तुम्हाला ट्रेंडिंग लुक मिळेल आणि तुम्ही क्लासी दिसाल, रॉयल दिसाल, चार चौघींमध्ये उठून दिसाल. होपसो तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला असे गाऊन हवे असतील तर तुम्ही मार्केटमध्ये नक्कीच परचेस करू शकता किंवा ऑनलाईनही घेऊ शकता. आणि माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.